ज्ञान नाही, विद्या नाही, ती घराची गोडी नाही, बुद्धी असूनही चालत नाही, तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी आहे सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी नेवासे पाटलाची मी कन्या. अवघ्या 9व्या वर्षी ज्योतिराव फुले या माणसाशी माझं लग्न झालं. अन मला हळूहळू कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं अन तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारा एक क्रांती सूर्यच आहे. त्यावेळी बायांना उंबरा ओलांडण्याची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं, आपण भलं आणि आपलं घर भलं. स्त्री पुरुष उत्सव असा काही भेदभाव होता, पण त्या सर्वावर एक उपाय होता, म्हणजे शिक्षण, शिक्षणाचा ध्यास, एकच खूज हा ज्योतिरावांच्या मनात. असंच एकदा ज्योतिराव शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी एका शाळेत गेले. त्या शाळेतील फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना? So women educated first, because if women educated, the house will be educated. पण तुम्ही लोक वुमेनला घराच्या बाहेर पडू देना. So bad, so bad Mister Phule. झालं ते आलं, आजपासून तुम्ही माझ्याकडे पाटी पेन्सिल घेऊन या म्हणाले. सावित्री आजपासून शिकवणार झाले. सुरू झाला माझा अभ्यास. बे एक बे, बे दोन्ही चार, काना मात्रा वेलांटी आकार उकार, सारं सारं मी लिहायला शिकले, वाचायला शिकले आणि बघता बघता काव्य सुद्धा रचायला लागले. एक असंच एक 1 जानेवारी, होय शनिवार वार दिनांक 1 जानेवारी 1848ला पुण्यात भिडेवाड्यात आम्ही सर्व सारी मुलीसाठी पहिली शाळा काढली. आम्ही पहिली शिक्षिका मुख्याध्यापिका होत्या. शेळपट्ट्यासारखं जगलात ना तर काम तमाम होते, आणि जर वाघासारखं जगलात ना तर नाव होते. पण लोक धर्म बुडाला, धर्म बुडाला, धर्म बुडाला म्हणून कोल्हापूरही सुरू होती. अहो, एका समाजातले शिक्षण घेतले तर कोणाचा धर्म बुडतो? इतका तकलादू असू शकतो का हा धर्म? त्या माणसासाठी धर्म, त्या धर्मासाठी माणूस. एक धतिंग शेण फेकले तरी सहन केले, दगड फेकले तरी सहन केले, थुकले तरी सहन केले. आता माझी सहनशक्तीचा अंत झाला. एक धतिंगर माझ्या समोर येतो म्हणतो, ए तेवळी कुठे चाललीस? पहिले आमच्या पोरीबाईंना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू प्यारी आहे की हे शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं की आम्ही पण ज्योतिराव पैलवानाची पत्नी होतो.
झालं असं हात घेतलं, सनकन वाजवलं कानाखाली सुनवलं, आज आला थोबडं फुटले, जर पुन्हा आला तर तुझ्या रक्ताने ही धरती रंगवीन. स्त्री कोणत्याही जातीची किंवा कोणत्याही धर्माची असो, ती नेहमी अन्यायाची बळी चढत आली आहे. अहो, एका स्त्रीचा नवरा मेला तर तिला सती जायचं. अहो, नवरा मेला तिचं काय दोष असतो? आम्ही इंग्रज सरकारकडून मागणीही केली. इंग्रज सरकारने सती प्रथा बंद केली. विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला मी दत्तक घेतले आणि त्याचे नाव ठेवलं यशवंत. त्याचं तुरु तुरु पावलं कसं आमचं आंघोळ भरून जायचं. त्याला वाढवलं, मोठं केलं आणि डॉक्टरही बनवलं. एके दिवशी पुण्याची प्लेगची तर पसरली तेव्हा काकेत गाठ येऊन लोक पट पट मरू लागले. तेव्हा मी यशवंताला सांगितले, यशवंता, आता आपल्याला हॉस्पिटल उघडावी लागेल. रुग्णाचा उपचार करत होते मी. अहो, मी सावित्रीची सावित्रीबाई झाली, सावित्रीबाईची सावित्री माईही झाली आणि बघता बघता तर आमच्या 18 शाळा सुरू झाल्या. विद्येविना मती गेली, म्हणूनच विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. एवढे अनर्थ एका अविद्येने केले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. अहो, एक मुलगा शिकला तर एकटाच शहाणा होतो. जर एक मुलगा शिकला तर एकटाच शहाणा होतो. जर एक मुलगी शिकली तर संपूर्ण घराण्याला शहाणी करू शकते. एक मुलगी शिकली तर संपूर्ण घराण्याला शहाणी करू शकते. म्हणूनच मुलगीला शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. मनपूर्वक धन्यवाद.